S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मतदान मागण्यापुरतेच असतात का नगरसेवक? आमच्या घरात आजाराने मृत्यू झाला तर जबाबदार कोण? प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नागरिकांचा माजी नगरसेवकांसह मनपा प्रशासनावर घणाघात व गंभीर आरोप. सविस्तर वृत्त असे, प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. पाण्याची समस्या, ड्रेनेज समस्या, रस्त्यावरील खड्डे अशा मूलभूत समस्यांकडे प्रशासन तथा माजी नगरसेवक लक्ष देत नसल्याने सामान्य नागरिक हवालदिल झाला आहे. माजी नगरसेवक हे फक्त मतदानापुरतेच येतात का? मतदान झाल्यानंतर पुन्हा फिरकूनही पाहत नसल्याचा गंभीर आरोप स्थानिक रहिवाशांनी केला आहे. तसेच आमच्या घरात या घाणीने आजार उत्पन्न झाला आणि या आजारात कुणाचा मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण, असा सवाल करत नागरिकांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्ही माडामध्ये राहतोय.
हां.
तर अ, आता महिन्यापासून अ, आधी मागच्या वेळेस पाऊस पडला तेव्हा ते चंबर साचले, सगळे घाण होती. अ, आम्ही नगरसेवकला बोलवलं, त्यांनी न्यूजवाल्यांना बोलवलं, ते पाठवलं, पण मग त्यांनी बी येऊन फक्त ते ढापेच न फक्त वरच्यावर साफ केले. ही घाण वगैरे तशीच आहे, तसं पूर्ण ड्रेनेज लाईन आहे फुटलेल्या आहेत, परत हे घाण कचरा आहे.
परंतु आता नगरसेवक नाही कोणी. कोण नगरसेवक आलं होतं?
हर्षदा गायकरांना त्यांना आम्ही बोलवलं होतं.
मग त्यांनी काय काम केलं?
त्यांनी सांगितलं होतं हे साफसफाई करून घ्या, पण मग ते अ, नगरपालिकेवाल्यांनी काही केलंच नाही. फक्त आले, फक्त ढापे मोकळे केले, थोडासा कचरा काढला आणि आहे तसंच ठेवलं. इथं मुरुम टाकायला पाहिजे, सगळं गवताड आलेलं आहे, डास मच्छर होत आहे. आम्हाला ड्रेनेज लाईन पाहिजे.
ड्रेनेज लाईन पण नाही का इथे?
मग ड्रेनेज लाईन आहे तर ते काय आठ पंधरा दिवस आले का लगेच चोकअप होतं, परत आहे तसं आहेच तसंच.
हे म्हाडा कॉलनी आहे, पण याच्यामध्ये असं द्वेषच वातावरण झालेलं आहे. जवळपास तीन ते चार वर्षापासून हीच गणगण चालू आहे इथं आणि कोणी सिरियसला घेत नाही आहे. नगरसेवककडे जावा का कुठे कंप्लेंट घेऊन गेलं तरी बी ते तेच बोलणार आहेत. ऑनलाईन कंप्लेंट ज्यावर टाकतो आम्ही, ढापे खोलायला येतात ते ढापेसुद्धा उघडे करून जात आहे. त्या दिवशी एक डुकराचं पिलूसुद्धा त्याच्यामध्ये फसलेलं होतं आणि त्याचासुद्धा मृत्यू झालेला आहे इथं. तर तसंच एखाद्या वेळेस जर लेकरू जर ढाप्यामध्ये पडलं त्याचं जिम्मेदार कोण राहणार आहे? किंवा नगरपालिका राहील का नगर परिषद राहणार आहे? फक्त मतदान येतो त्यावेळेसच, अं, ज्यावेळेस येतात त्यावेळेस हात जोडतात आणि पाया पडतात, त्याच्यानंतर कोणी या एरियाला कोणी बघत नाही आहे. पूर्ण जेवढे ढापे आहेत एवढं त्याच्यामधून पूर्ण चंबर खराब झालेले आहेत, त्याच्यातून पूर्ण पाणी पडतो, पूर्ण संडासचं पाणी पूर्ण याच्यामध्ये दूषित वातावरण झालेले आहे, पूर्ण डास वगैरे झालेले आहे आणि त्या डासामुळे सगळ्यांच्या घरामध्ये थंडी आणि ताप चालू आहे. प्रत्येक नुसतं दवाखान्याची भरती चालू आहे. खावा आणि का दवाखान्याला खर्च लावा आम्ही.
माझं नाव, आम्ही म्हाडात राहतो.
हां. हां.
आम्हाला फक्त एवढ्या एरियाची स्वच्छता बिच्छता पाहिजे, सगळी घाणगुण पाहिजे, डापे बिपे फुटलेले ते व्यवस्थित पाहिजे.
अहो, काल एकच डास चावला त्यांना, ते कुठून आलं उडत.
सगळी घाण झालेली सगळीकडं.
अं, बोला, तुम्ही काय सांगाल?
आमच्या घराजवळ इतकी घाण पडती, एखादा समजा आमच्या घरामध्ये कोणी बी आजारी वगैरे पडलं, समजा कोणाचा मृत्यू झाला घरामध्ये, तर त्याचे जबाबदार कोण राहणार बुवा असं.
तर आम्ही तर नगरपालिकेलाच नगर म्हणजे हे ठरवणार आहे. पण आता तुम्ही एवढी सोय ब- बोलले तुम्ही आम्ही करून देऊ, हे करू, पण गाडी पण आणली नाही, काय नाही. एक दिवसासाठी तुम्ही गाडी आणली, तेवढंच फक्त केलं, त्याच्यानंतर कोणी लक्ष पण नाही दिलं. आणि म्हणजे असं घाण आहे ती तशीच आहे. म्हटले आम्ही हे करू ते करू, ड्रेनेज लाईन बदलून देऊ, तर कोणीच लक्ष देत नाही आहे. त्याच्याबद्दल आम्ही म्हणजे तक्रार आम्ही परत घेऊन जाणारच आहे नगरपालिकेमध्ये.
तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनीही नाराजी व्यक्त करत अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले. आपण बघितलं की प्रभाग सव्वीसमध्ये प्रचंड प्रमाणात दूषित वातावरण झालेलं आहे, रस्त्याला खड्डे आहेत, इथे प्रचंड प्रमाणात घाण साचलेली आहेत, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच अतिशय भीत्यावर अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी हे जे आहे हा कुठला तलाव नाही आहे, हे मलनिसरणचं पाणी आणि ठिकठिकाणचं पाणी येऊन साचलेलं पाणी आहे. या सगळ्या गल्ल्यांच्या आजूबाजूचे सगळे मलनिसरणचे जे चेंबर आहे हे चॉकअप झालेले, हे सर्व पाणी इथून खाली पाटील पार्कच्या भागामध्ये जातं. गोल्डन पार्कचा परिसर असेल, बालाजी गार्डनचा परिसर असेल आणि वाहत वाहत असं आपल्या नंदिनी नदीत जाऊन त्या ठिकाणी आपलं तीर्थस्थळ गोदावरीमध्ये हे पाणी जातं. त्यानंतर आपल्या जो नैसर्गिक नाला आहे चुंचाळ्यापासून तर सातपूरपर्यंत यामध्ये सर्व फुटलेल्या ड्रेनेज लाईन असतील, काही ड्रेनेज लाईनी सोडलेल्या आहे, चेंबर्स फुटलेले, याकडे कुठेही प्रशासनाचं लक्ष नाही आहे आणि नको त्या गोष्टींचा उपभोग चालू आहे. या ठिकाणी काहीतरी लोकांना आमिष दाखवायचं, कुठल्या तरी भावनेत अटकवायचं, परंतु या मूलभूत ज्या समस्या आहे याकडं कोणी गेल्या कित्येक वर्षापासून लक्ष द्यायला तयार नाही आहे. सर्व रस्त्यांना खड्डे पडलेले. तुम्ही जर गेले विखे पाटील शाळेपासून तुम्ही केवल पार्कच्या रस्त्याने दत्त मंदिरपर्यंत या सर्व रस्ता आत्ताच मागच्या काळात झालेला आहे असं सांगितलं जातं, तर त्याचा निधी इतका मोठ्या प्रमाणात खर्च झाला, त्याचा सुमार दर्जाचा रस्ता बनवलेला आहे. इकडं तुम्ही अंतर्गत रस्त्यांचं काम चालू आहे तिथंही तेच आहे. आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो उभं आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या रस्त्याला पण कित्येक सर्व डांबर निघून गेलंय. इथून पुढच्या रस्त्याला गेले तुम्ही तेच आहे. या माढा स्टॉपपासून पाटील पार्क दत्त मंदिरपर्यंत जा, तीच परिस्थिती. तर मग इतक्या करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च गेला केला गेलाय सांगितलं जात आहे, तर ह्या दर्जेहीन कामं केल्या गेल्यामुळं सामान्य नागरिकांचा करोडो करोडो रुपयाचा कर हा पाण्यात गेलेला आहे.
आता तरी प्रशासन प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नागरिकांच्या समस्या सोडवणार काय याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.